नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आम्ही तुम्हाला एक असा इतिहास सांगणार आहे जो केवळ भारतीय संस्कृतीची ताकद दाखवत नाही, तर शूर मराठा योद्धा Mahadji Shinde यांनी देशाचे हरवलेले वैभव परत मिळवून देण्याचे धाडसी कार्य कसे केले हे देखील सांगतो. पण मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी माझी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, तुम्ही गुजरातच्या सोमनाथ मंदिराचे नाव ऐकले असेल. हे भारतातील अतिशय प्राचीन आणि ऐतिहासिक मंदिर आहे. भारतातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी हे सर्वात प्रमुख मानले जाते. जेव्हा हे मंदिर त्याच्या अप्रतिम वास्तुकला आणि अफाट संपत्तीसाठी जगभर प्रसिद्ध होते. पण असे म्हणतात की संपत्ती आणि वैभव नेहमीच शांती मिळवून देत नाही. सोमनाथ मंदिरातही असेच घडले. हा इतिहास आपल्याला अकराव्या शतकात घेऊन जातो, जेव्हा अफगाणिस्तानचा शासक मोहम्मद गझनवीने भारतावर वारंवार आक्रमण केले. भारताची संपत्ती लुटून तिचे इस्लामीकरण करणे हे त्याचे एकच उद्दिष्ट होते. एक हजार चोवीसमध्ये तो आपल्या सैन्यासह मुलतान येथे पोचला. त्याचे पुढचे लक्ष होते सोमनाथ मंदिर. एक हजार पंचवीसमध्ये गझनवी गुजरातमधील सोमनाथ मंदिरात पोहोचला. मंदिराची भव्यता पाहून त्याचे डोळे चमकले. त्याने सोमनाथचे पुजारी आणि तेथे जमलेल्या पन्नास हजार लोकांना मारले. हा हल्ला इतका विनाशकारी होता की याने मंदिर पूर्णपणे उद्ध्वस्त केले. गझनवीने मंदिराची संपत्ती तर घेतलीच, पण मंदिराचे दरवाजे उघडून टाकण्याचा आदेश दिला आणि ते दरवाजे गझनीला घेऊन गेला. हे दरवाजे चंदनाच्या लाकडाचे होते आणि त्यावर बारीक नक्षीकाम केलेले होते. ते नुसते दरवाजे नव्हते, तर आपल्या संस्कृतीचे आणि वारसाचे प्रतीक होते. काळ पुढे सरकतो. अठराव्या शतकात भारताच्या राजकीय पटलावर मराठा साम्राज्याचा उदय झाला. पानिपतच्या तिसऱ्या लढाईत प्रचंड नुकसान होऊनही मराठा साम्राज्याने आपली सत्ता पुन्हा प्रस्थापित केली. मराठा साम्राज्याचे एक प्रमुख योद्धा Mahadji Shinde हे त्या काळातील एक महान प्रशासक होते. त्यांनी मराठा साम्राज्याला नवीन उंचीवर नेले आणि भारतीय इतिहासात अमीट छाप सोडली. सतराशे ब्याऐंशीमध्ये Mahadji Shinde यांनी पाकिस्तानच्या लाहोर आणि अटक प्रांतावर आक्रमण केले. हे आक्रमण केवळ प्रादेशिक विजयासाठी नव्हते, तर भारतीय स्वाभिमान पुनर्संचयित करण्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल होते. यावेळी त्यांना समजले की सोमनाथ मंदिराचे दरवाजे लाहोरचा शासक मोहम्मद शहाच्या राजवाड्यात ठेवले आहेत. Mahadji Shinde यांनी ताबडतोब एक योजना आखली आणि मोहम्मद शहावर हल्ला केला. हा लढा केवळ दरवाजे परत आणण्यासाठी नव्हता, तर भारतीय संस्कृती आणि सभ्यतेचा आदर पुन्हा स्थापित करण्याचा प्रयत्न होता. Mahadji Shinde यांनी हे युद्ध जिंकून सोमनाथ मंदिराचे दरवाजे ताब्यात घेतले. भारताच्या इतिहासातील हा गौरवशाली क्षण होता. सुमारे साडेसातशे वर्षानंतर प्रथमच एका भारतीय योद्ध्याने परदेशात जाऊन आपले सांस्कृतिक चिन्हे परत आणण्याचे धाडसी पाऊल उचलले होते.
Mahadji Shinde यांनी हे दरवाजे विशेष सुरक्षित भारतात पाठवले. पायदळ सैनिक, घोडदळ आणि दहा हत्तींची एक तुकडी या दरवाजांचे रक्षण करीत होती. हे दरवाजे सोमनाथला पोहोचल्यावर तेथे वाद झाला. हा वाद पाहून Mahadji Shinde यांनी आपली राजधानी उज्जैन येथे हे दरवाजे हलवण्याचा निर्णय घेतला. आज या दरवाजांची एक जोडी उज्जैनच्या द्वारकाधीश गोपाळ मंदिरात आणि दुसरी जोडी महाकालेश्वर मंदिरात बसवली आहे. Mahadji Shinde यांचे वडील राणोजी शिंदे यांनी उज्जैनच्या प्रसिद्ध महाकालेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार केला होता, हेही येथे नमूद करणे आवश्यक आहे. दिल्लीच्या बादशाने या मंदिराचा नाश केला होता. मराठा राजवटीत त्या मंदिराचे वैभव पुन्हा परत आले. त्यांनी केवळ मंदिराची पुनर्बांधणीच केली नाही, तर उज्जैनमधील पाचशे वर्षापासून बंद असलेला कुंभमेळाही पुन्हा सुरू केला. मित्रांनो, हा इतिहास आपल्याला शिकवतो की आपली संस्कृती आणि वारसा आपल्या आदराचे प्रतीक आहे. Mahadji शिंदेंसारख्या शूर योद्ध्यांनी Mahadji शिंदेंसारख्या शूर योद्ध्यांनी ते वाचवण्यासाठी आणि पुनर्संचयित करण्यासाठी केलेले प्रयत्न आपल्यासाठी प्रेरणादायी आहेत.